नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं G B M academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, सप्टेंबर महिन्याच्या चालू घडामोडीचा हा आपला नववा व्हिडिओ असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सप्टेंबर महिन्याचे आजचे अतिशय महत्त्वाचे असे चालू घडामोडीचे दहा प्रश्न आपण बघणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अजून जर काही विद्यार्थी मित्रांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे हे परीक्षेच्या दृष्टीने जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. चला तर मित्रांनो, आता सुरुवात करूया आजचे जे प्रश्न आहेत ते बघायला. प्रश्न पहिला, नुकतेच राजस्थानमधील कोणत्या शहराला रामसर वेटलँड सिटीचा दर्जा देण्यात आला आहे? पर्याय काय आहेत बघा, अजमेर, उदयपूर, बिकानेर, जोधपूर. आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, उदयपूर. प्रश्न क्रमांक दुसरा, अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली पाचव्या अधिकृत भाषा परिषदेचे उद्घाटन कोणत्या शहरामध्ये झाले? पर्याय काय आहेत? नागपूर, जयपूर, गांधीनगर, चंदीगड. आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय सी, गांधीनगर, जे की गुजरात या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, तिरुमला हिल्स आणि एरामट्टी दिब्बालू हे युनेस्कोच्या तात्पुरत्या यादीत समाविष्ट झालेले ठिकाणे कोणत्या राज्यात आहेत? पर्याय काय आहेत? आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू. आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय ए, आंध्र प्रदेश. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं आपल्या महाराष्ट्रातले पण महाबळेश्वर आणि पाचगणी या दोन ठिकाणांचा पण युनेस्कोच्या तात्पुरत्या यादीत समाविष्ट झालेला आहे, हे पण इथं तुम्ही लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक चौथा, बिरेंद्र सराफ यांनी नुकताच त्यांच्या पदाचा राजीनामा दिला आहे, तर ते कोणत्या राज्याचे महाधिवक्ता होते? पर्याय काय आहेत? महाराष्ट्र, गुजरात, केरळ, उत्तर प्रदेश. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए, महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक पाचवा, नुकतेच भारतीय रेल्वेने दिल्लीला दररोज पार्सल ट्रेन कोणत्या ठिकाणाहून सुरू केले आहे? पर्याय काय आहेत? तामिळनाडू, पश्चिम बंगाल, काश्मीर, महाराष्ट्र. आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय सी, काश्मीर. प्रश्न क्रमांक सहावा, कोणत्या राज्यात आठवी भारत आंतरराष्ट्रीय चहा परिषद आयोजित केली जाणार आहे? पर्याय काय आहेत? आसाम, केरळ, तामिळनाडू, सिक्कीम. आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, केरळ. प्रश्न क्रमांक सातवा, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वोच्च धावांचा विक्रम कोणत्या देशाचा आहे? पर्याय काय आहेत? दक्षिण आफ्रिका, भारत, इंग्लंड, श्रीलंका.
आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय सी इंग्लंड. प्रश्न क्रमांक आठवा, गौरंगलाल दास यांची कोणत्या देशामध्ये भारतीय राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? पर्याय काय आहेत? दक्षिण कोरिया, भूतान, चीन, संयुक्त अरब अमिरात. आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए दक्षिण कोरिया. प्रश्न क्रमांक नववा अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे मित्रांनो. खालीलपैकी भारताकडून अठ्ठ्याण्णव्या अकादमी पुरस्कारासाठी म्हणजेच ऑस्करसाठी दोन हजार पंचवीसच्या ऑस्करसाठी निवड झालेला चित्रपट कोणता आहे? पर्याय बघा, दशावतार, आता थांबायचं नाय, होमबाउंड, सांबर बोंड. आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी होमबाउंड. आणि आपला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे म्हणजेच बी सी सी आयचे नवीन अध्यक्ष कोण असणार आहेत? पर्याय काय आहेत? मिथुन मनहास, राजीव शुक्ला, देवजीत सैकिया, रघुराम भट. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए मिथुन मनहास. तर मित्रांनो, जे बाकीचे तीन पर्याय आहेत ते पण इथं लक्षात घ्या. आपल्या बी सी सी आयचे म्हणजेच भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे उपाध्यक्ष कोण आहेत? राजीव शुक्ला. सचिव कोण आहेत? देवजीत सैकिया. आणि खजिनदार कोण आहेत? तर रघुराम भट. हे पण परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे, त्यासाठी हे पण तुम्ही लिहून ठेवा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.